ओके.
आज पाचोरा आणि भडगाव तालुक्यातील जे जे विभागांच्या व्यक्तिगत लाभांच्या योजना आहेत, त्या सगळ्या विभागांच्या सर्व प्रमुख अधिकाऱ्यांची बैठक माननीय प्रांताधिकारी साहेब, दोघंही तालुक्याचे तहसीलदार, BDO, CO आणि सर्व विभागाचे प्रमुखांच्या अध्यक्षतेखाली आज या ठिकाणी मीटिंग घेण्यात आलेली आहे. त्या मीटिंगचा उद्देश असा आहे की ह्या ज्या व्यक्तिगत लाभाच्या योजना आहेत, ह्या सगळ्या गोरगरिबांच्या योजना आहेत, अशिक्षित लोकांच्या योजना आहेत आणि ह्या सगळ्या योजना त्यांच्यापर्यंत भिडण्यासाठी त्यांना अनेक प्रकारच्या हाल अपेष्टा भोगाव्या लागतात. इथं आल्यानंतर अनेक एजंट किंवा ब्रोकर किंवा दलालांच्या माध्यमातून त्यांना ह्या गोष्टींकरता सामोरं जावं लागतं आणि असं असताना सुद्धा 4-4, 6-6 महिने, वर्ष वर्ष उलटून सुद्धा त्या लोकांना त्या गोष्टीचा लाभ मिळत नाही, तो कायमस्वरूपी वंचित असतो. अशा ह्या सगळ्या गोष्टी कानावर आल्याच्या नंतर आज सगळ्या विभागाच्या सगळ्या प्रमुख लोकांच्या उपस्थितीत आजची ही बैठक संपन्न झालेली आहे. याच्यात मी असा निर्णय घेतलेला आहे की माझ्या स्वतःचे MHW झालेले जवळपास 15 तरुणांना मी माझ्या कार्यालयात अपॉइंट केलेलं आहे. त्या सगळ्यांकडे वेगवेगळ्या विभागाची जबाबदारी देऊन सर्व अधिकाऱ्यांना ज्या ज्या आपल्या व्यक्तिगत लाभाच्या किंवा सार्वजनिक लाभाच्या योजना असतील, त्या सगळ्या योजनांची इत्थंभूत माहिती किंवा GR देण्याच्या संदर्भामध्ये सूचना केलेल्या आहेत. मी पाचोरा आणि भडगावचं जे माझं आमदाराचं कार्यालय आहे, त्या कार्यालयातून एक खिडकी योजनेसारखं आपल्या माध्यमातून पाचोरा आणि भडगाव तालुक्याच्या तमाम जनतेला आमदार या नात्याने आवाहन करतो की ज्याला कळत असेल ते सरळ तहसील किंवा सर्व विभागांमध्ये गेला तर काहीही अडचण नाही, पण ज्याला जी अडचण येत असेल तर त्यांनी इकडे तिकडे न फिरता सरळ माझ्या आमदाराच्या कार्यालयात यावं, तिथं मी नेमून दिलेल्या व्यक्तींना भेटावं आणि त्यांनी दिलेल्या सगळ्या चेकलिस्टप्रमाणे सगळ्या कागदपत्रांची पूर्तता तिथे करून द्यावी. 100% काही पिरियड आपण प्रत्येक विभागाला दिलेला आहे, मग तो 8 दिवस असेल, 15 दिवस असेल, त्या 15 दिवसाच्या आत त्यांनी केलेली डिमांड ही संबंधित विभागाकडून पूर्ण करून त्याच्या घरापर्यंत पोहोचवली जाईल, अशा पद्धतीची व्यवस्था आपण करण्याचं ठरवलेलं आहे आणि त्याकरताच आजची ही बैठक होती. ती बैठक अतिशय आनंदाने सगळ्या अधिकाऱ्यांना ही स्वीकारली. ते फक्त माझे सहकारी नाही, तर ह्या सगळ्या विभागांचे सुद्धा ते दूत म्हणून, सहकारी म्हणून काम करतील आणि दोघंही तालुक्यातल्या तमाम जनतेची सेवा करतील, अशा पद्धतीचा निर्णय मी आज घेतलेला आहे. आणि त्याचं पालन मला वाटतं सगळे अधिकारी आणि ते सगळे दूत किंवा ते सगळे सहकारी या ठिकाणी करून पाचोरा आणि भडगाव तालुक्याच्या तमाम जनतेच्या सेवेमध्ये येणाऱ्या 2 दिवसात ते रुजू होतील, अशा पद्धतीचा निर्णय आजच्या या बैठकीत झालेला आहे. या सुवर्ण संधीचा टोटल तमाम जनतेने संधी घ्यावी अशी आग्रहाची.